महाविकास आघाडी छोट्या पक्षांचा वापर करते, आघाडीतील नाराजी नाट्य समोर आलं. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात महाविकास आघाडीला गळती लागण्याची शक्यता आहे. समाजवादी गणराज्य पार्टीचे अध्यक्ष माजी आमदार कपिल पाटील हे महाविकास आघाडीची साथ सोडण्याच्या तयारीत आहेत. गेल्या काही दिवसांपासून आघाडी आणि कपिल पाटील यांच्यातील दुरावा वाढल्याचं दिसून येतंय. त्याला कारणही तसंच. आघाडीतील नेते आपले घरगुती प्रश्न, आपल्या मुलांचे राजकीय भविष्य यातच गुंतले आहेत. त्यांना जनतेच्या प्रश्नाचे काही देणं घेणं नाही, असा आरोप कपिल पाटील यांनी केला. यापूर्वी इंडिया आघाडीचे नेते दिवसातून चार वेळा फोन करायचे, मात्र आता काही बोलत नाही, कारण त्यांची गरज संपली, अशी टीका देखील केली. लोकसभेत आघाडीने वंचित बहुजन, मराठा आरक्षण, कामगार, कष्टकरी, मराठी माणूस यांची मतं घेतली, पण यांच्या प्रश्नावर अजून कोणतीही भूमिका मांडली नाही. मराठा आणि ओबीसी समाजात गावोगाव भांडणं लावण्याचं काम आघाडीनं केलं. उलट त्यांना फक्त सत्ता हवी आहे, असा खळबळजनक आरोप देखील पाटलांनी केला. आपले काम झाले की समोरच्याला टाकून द्यायचे आघाडीचे धोरण आता उघड झालं. विधान परिषद निवडणुकांच्या वेळी शेकापच्या जयंत पाटलांना मविआने उमेदवारी तर दिली, पण उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकर यांना निवडून आणण्यासाठी त्यांचा पराभव घडवून आणला. अकराव्या जागेसाठी जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर यांच्यात लढत झाली, मात्र पुरेशी मतं असल्याने जयंत पाटील यांचा पराभव झाला. विधान परिषद जागांबाबत महाविकास आघाडीमध्ये मतभिन्नता होती, अशी माहिती खुद्द शरद पवारांनीच माध्यमांना दिली. लोकसभा निवडणुकीत शेकापची मते मिळून विधान परिषद निवडणुकीत त्यांचा घात केला. वापरून टाकून द्या धोरणाचा हा भाग होता. आपल्या स्वार्थासाठी इतर छोट्या पक्षांचा वापर करून घेणे महाविकास आघाडीने लोकसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये दाखवून दिलं. कपिल पाटील आणि शेकापच्या जयंत पाटील यांच्या निमित्ताने आघाडीचा स्वार्थी चेहरा पूर्णपणे उघड झाला. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.